भिहोरवाडी या गावी त्यांचे प्रस्थान होईल.
अ, किती किती दिवस झालं अ, इथं मुक्काम आहे बाळूमामा?
अ, सोमवार सोम आज सातवा दिवस, सोमवार ते सो सोमवार सात दिवस आमच्या ढोकरी या गावामध्ये म मुक्कामाला आहे पालखी. आणि एक ना एक दिवस एकदम असा तरुण वर्गाने निर्णय घेतला की एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी सोय त्यांची केली, सगळं नियोजन एक नंबर झालं.
बरी बाळूमामाचे मेंढर आता सध्या किती आहेत?
अडीच हजार मिनिटं आहेत बाळूमामा सध्या आता.
बघा क्रमांक किती आहे?
मग बघा क्रमांक एक एक क्रमांक आहे. हे बाळूमामांचे नसून सत्यवा देवीचे, हां दोघांचे,
बाळूमामा आणि सत्यवादी नसून
एकट्याची बाळूमामाचे नसून दोघांची ती मेंढरा सगळी.
हा तरुणांनी एक नवा संघ नवा संदेश आमच्या गावाला दिला. तरुणांनी एकत्रितपणे सर्व एकजूट करून कुठलीही उणीव न भासता मेंढ्या माऊलींची अतिशय उत्कृष्टपणे सेवा केली आणि आठ दिवस हा बाळूमामाचा सोहळा अत्यंत आनंददायी तरुणांनी एका एकजुटीने राहून पार जवळजवळ पाडला.
गावातील किती लोकांनी आता म्हणजे आसपासचे लोक किंवा गावातील किती आतापर्यंत लोकांनी
हजार ते दीड हजार लोकांचा समूह सकाळी आरतीला राहायचा आणि संध्याकाळी आरतीला राहायचा.
तालुक्यातले किती लोकांनी इथं आतापर्यंत म्हणजे पालखीला भेट दिली असेल?
दीड दोन हजार लोकांची भेट
दररोजचे.
संत बाळूमामा व त्यांच्या सुविद्य पत्नी सत्यवादेवी यांचं आगमन ढोकरी गावामध्ये सोमवारी गेल्या सोमवारी झालेलं आहे. तेव्हापासून या ठिकाणी या गावाला यात्रेचं स्वरूप आलं आहे आणि मोठा उत्सव गावकऱ्यांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. या ठिकाणी दररोजच्या नित्यकर्मामध्ये आरती, भोजन, त्या कीर्तन आणि का ओव्या अशा प्रकारचे भरगच्च असे कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. आणि आज शेवटच्या दिवशी या ठिकाणी सायंकाळी चार वाजता मोठी मिरवणूक देखील या ढोकरी गावामधून काढण्यात येणार आहे. या सात आठ दिवसामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस हजार भाविकांनी वांगी पंचक्रोशीतील या ठिकाणी लोकांनी भेट दिलेली आहे. बाळूमामांचा बाळूमामा एक सिद्धास्थ संत होते. संतांच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर माणसाच्या जीवनामध्ये वैचारिक क्रांती होते, प्रगती होते. आणि आज या ठिकाणी आमच्या गावामध्ये आबालवृद्धांनी, महिलांनी अहो अहोरात्र या ठिकाणी या निमित्तानं मेंढ्या माऊलींची, बाळूमामांची सेवा केली आणि यामुळं एक प्रत्येकाच्या प्रत्येक माणूस जवळजवळ परमेश्वर झाल्यासारखा या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या निमित्तानं बाळूमामांच्या आगमनानं ही डोकरे गाव हे एक स्वर्ग झालेलं आहे. कारण त्या स्वर्गामध्ये न्हावून निघालेले आहेत आनंदाच्या डोई, आनंद तरंग अशा प्रकारचं चित्र या गावामध्ये आहे.
कामाला गेला नाही मजूर वर्ग सुद्धा.
बाळूमामा मेंढराची सोय कशी केली या गावा ढोकरी गावामध्ये?
बाळूमामाच्या मेंढरांना काय नाही तर ब- या बाजूला सगळं चारायला मोकळं रान आहे. त्या ठिकाणी ग- परिसरात कुणी अडवलेलं नाही. चांगल्या पद्धतीनं न- जनावरांना त्या मेंढ्या माऊलींना चारता आलं.
केळी सगळी म्हणली
आणि या ठिकाणी ही वाघर दिसते तुम्हाला. या वाघरीमध्ये ही अडीच हजार मेंढरांची सोय केलेली होती. या बाजूला तुम्हाला पिल्ली दिसत आहेत त्यांची. त्यांना दररोज तरी औषध पाण्याची व्यवस्था केलेली. मेंढ्या माऊलींना चा चरून चरून पायांच्या खुरांना जी जखम होती त्याच्यावरती देखील स्प्रे मारलेले आहेत, इंजेक्शन त्यांना दिलेले आहेत. अशी सेवा या ठिकाणी केली. आणि आमच्या गावातल्या तरुण जवळजवळ शंभर मुलांनी या ठिकाणी अतिशय मनोभावे या ठिकाणी काम केलेलं आहे. वाडप्याचं काम असू द्या, इथं भांडी धुवायचं काम असू द्या, सगळं काही काम जे आहे ते या मुलांनी एकत्रितपणे काम केलं. एक टीम वर्क काय असते ते आमच्या गावकऱ्यांना आता दिसून आलेलं आहे.
सर, अं, पालखीसोबत अं, बाळूमामाच्या पालखीसोबत सत्यवादेवी आणि बाळूमामाच्या पालखीसोबत किती लोक आलेले आहेत, सेवेकरी आलेले आहेत?
त्यां- त्या- खरं तर अ, त्यांचे एकूण एकवीस एकूण एकवीस बग्गे आहेत बाळूमामाचे संपूर्ण.
पंचवीस तीस
त्यापैकी एक नंबरचा हा बग्गा आहे आणि ह्या एक नंबरच्या बग्ग्याबरोबर त्यांच्या अ, मुख्य वाघमोडे नावाचे एक ग्रस्त आहेत आणि त्यांच्याबरोबर जवळजवळ एक दहा ते अकरा लोक त्या अ, जत्त्याबरोबर आहेत. त्याच्यात अ, त्यांचा राजा नावाचा एक अ, घोडा देखील आहे. आणि बाकीच्या बग्ग्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा फरक असा आहे की बाकीच्या बग्ग्यामध्ये तुम्हाला फक्त बाळूमामा दिसतील, परंतु हा बग्गा क्रमांक एक आहे तो मेटकेचा. त्या ठिकाणी फक्त बाळूमामा आणि त्यांच्याबरोबर सत्यवादेवी यांचं देखील या ठिकाणी प्र म- दिसून येतात.
जेवणाचा जे खर्च जे आहे ते गावाच्या वतीने केला जातो का स्वखुशीने?
हां, नाही, गावकऱ्यांनी गावकऱ्यांपैकी काही लोकांनी पंक्ती वाटून घेतल्या आणि सकाळची पंगत संध्याकाळची पंगत अशा पद्धतीने केलं. सकाळची पंगत समजा एक दोघा तिघामध्ये, संध्या दुप संध्याकाळची दोघा तिघामध्ये, असे जवळजवळ अ, सात दोन्ही चौदा पंक्ती आणि त्या चौदा पंक्ती प्रत्येकाने वाटून घेतलेल्या आहेत. आणि त्या सगळ्या पंक्तीची व्यवस्था स्वयंपाक देखील इथल्याच कार्यकर्त्यांनी बनवलेला आहे. अतिशय सुंदर सुग्रास अशा पद्धतीचं जेवण अ, भोजन किंवा त्याला प्रसाद महाप्रसाद बनवूया.
आतापर्यंत या ठिकाणी सहा ते सात दिवसात पुन्हा कोणाची कीर्तन झाली?
कीर्तन या ठिकाणी पांगऱ्यांचे चंद्रकांत गोडसे, पहिलं कीर्तन झालं ते या भागाचे ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपरायण रामभाऊ महाराज निंबाळकर यांचे चिरंजीव हरिभक्तपरायण निखिल महाराज निंबाळकर.
गोडसे महाराज
त्याच्यानंतर विलास देशमुखांचं एक कीर्तन झालं आणि अ, अण्णा महाराज
अण्णा महाराज
निंबाळकर,
निंबाळकर यांचंही कीर्तन झालं. शिवाय ओव्याचा अतिशय भारदस्त आणि बा- बरगच्च असा कार्यक्रम की ज्या ओव्याच्या माध्यमातून अ, या ठिकाणी अ, बाळूमामाचा आणि त्यांचं संपूर्ण जीवनचरित्र, त्यांच्या सगळ्या काही लीला आणि चमत्कार ते देखील त्यांनी त्या दिवशी त्या अ, ओव्यामधून सांगितलं. जवळजवळ तीन ते चार तास त्यांनी ओव्या केल्या सादर.
चंद्रकांत गोडसे यांचे कीर्तन झालं.
गोडसे महाराज.
सांगितलं की.
बाळूमामा आमच्या गावातून आल्यापासून सगळी जी तरुण मंडळी आहेत, एक विचाराने आणि एक दिलाने सगळ्यांनी दोघांनी, त्या दोन्ही तुमचे तरुण लहान असो, म्हातारा असो किंवा वयस्कर असो आणि स्त्री असो, पुरुष असो, सगळे मिळून दीडशे दीडशे दोनशे माणसं नुसती मेंढर राखण्यासाठी जात होती आणि तेवढाच तरुण मंडळ इथं सगळी सेवा करीत होता. हेच मला मोठा अभिमान आहे. सगळं मतभेद विसरून सगळ्यांनी एक जीवानी ह्या ठिकाणी सगळ्यांनी काम केलेलं आहे.
मजूर वर्ग कामाला सुद्धा गेला नाही.
एक माणूस सुद्धा स्त्री किंवा पुरुष कोणी गावा कामाला किंवा कुठं गावाला सुद्धा गेला नाही.
आता पंढरपूरच्या वारी सुरू होत आहेत आणि त्या वारीच्या आधी श्री संत बाळूमामाचा कुठंतरी या ठिकाणी योग आलेला आहे.
होय. होय होय होय.
हा कुठंतरी आता आणि इथून पुढे सुद्धा आता.